श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनल.
Audio Jungle.
सोलापुरात खासदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हा परिषद येथे भेट दिली व विविध विकास कामाची चर्चा केली. यावेळी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाड व स्मिता पाटील व आदी पदाधिकारी उपस्थित होते.
समाज इतर जे आहेत ते सीयू मार्फत, जसे की शिक्षण, पाणी, स्वच्छता ह्या पद्धतीचे आपले डिपार्टमेंटची एकूण जे आहे ते आणि थोडं ब्रीफली मी सगळ्यांना इंट्रोड्यूस करून द्यायला होते actually. So we'll start with our addition.
Namaste, me Sandeep Kohinder, additional C O सोलापूर. अ, माझ्या अंतर्गत आत्ताच मॅडमनी सांगितलं, बांधकाम दोन, कृषी आणि पशुसंवर्धन आणि जलसंधारण असे पाच.
आज तुमची हेड सुद्धा एक महिला ऑफिसर आहे आणि महिला खासदार आहे. पण महिला म्हणून आम्ही इथे आलो नाही आहोत, आम्ही सक्षम आहोत म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. आणि आपल्याला त्याच पद्धतीत आम्ही दोघी तरी आम्हाला देशाची आणि लोकांची सेवा करायचं आहे करायची आहे म्हणून अतिशय संवेदनशीलते आणि सहानुभूतीने आम्ही काम करते, त्या त्यांचं काम करताय. माझी तालुका अध्यक्ष असतील किंवा त्यांची ऑफिसर्स असतील, आम्हा दोघींना अपेक्षा कराल, कारण का आपण सगळे त्याच हेतूसाठी ह्या सर्व्हिसेसमध्ये आहोत. आम, इथेही इथे योग्य आपण माझं सहकार्य मला कराल अशी मी आशा बाळगते. माझ्या लोकांना सहकार्य कराल. जनतेची कामं करण्यास अ, कोणत्याही अडथळा जाणीव आहे, पण आपण कॉन्शियन्शियसली काम करणं गरजेचं आहे. आपण लोकांसाठी या सर्व्हिसमध्ये आहोत, देशसेवेसाठी आहोत. ह्याच्या व्यतिरिक्त जर दुसरं काही कोणाला करायचं असेल तर मग I think आपण त्या पदाला जस्टिस नाही देऊ शकत आणि मग आपल्याला इथे राहण्याचा काय अधिकार. कॉन्शियन्शियसली लोकांसाठी निस्वार्थपणे जर आपण काम नाही करू शकत तर we don't deserve to be where we are. आणि हीच अपेक्षा आहे की तुम्ही माझ्या लोकांना मदत कराल, कुठेही अडथळा न निर्माण येतं. मी तुम्हाला त्रास देणार नाही. ही माझी अम, काम करण्याची ऑब्व्हियसली करप्शन फ्री सोलापूरला, सोलापूर लोकसभेला, सोलापूर जिल्ह्याला कोणताही कलंक नाही लागला पाहिजे ह्याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यावी. माझं आणि आमच्या सगळ्यांचा सहकार्य करा. ह्यांच्याकडून पण कधी काही चूक झाली तर प्लीज मला सांगा. ह्याच पद्धतीत आपलं काम आणि तुम्ही मला साथ द्याल अशी आशा बाळगते. Thank you आणि thank you for everything.